दिल्ली विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचा निर्विवाद विजय हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा करिश्मा आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली विविध राज्यातील विधानसभा निवडणुकीत भाजपला निर्णायक बहुमत मिळतंय. लोकसभा निवडणुकीत थोडी गडबड झाली, पण लोकांना इंडिया आघाडीचे खोटे नॅरेटिव्ह कळून चुकल्यानं विविध राज्यांच्या विधानसभा निवडणुकीत भाजपला यश मिळत असल्याची प्रतिक्रिया नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी दिली. दरम्यान आता तरी ईव्हीएमवर खापर फोडू नका असा टोला त्यांनी हाणला. दिल्ली विधानसभा निवडणुकीत आम आदमी पार्टीचा दारुण पराभव करत भारतीय जनता पक्षानं निर्विवाद विजय मिळवला. त्यानंतर Kolhapur जिल्हा दौऱ्यावर असणाऱ्या नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी दिल्लीच्या निकालावर समाधान व्यक्त केलं आणि या विजयाचं श्रेय त्यांनी मतदार जनतेबरोबरच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना दिलं. इंडिया आघाडीचं खोटं नॅरेटिव्ह जनतेला कळून चुकल्यानंच भाजपचा जनाधार वाढत असल्याचं त्यांनी सांगितलं.
मोदीजींचा करिश्मा संपलेला नाही, मोदीजींचा करिश्मा संपणार नाही. त्याप्रमाणे हरियाणातही यश मिळालं, महाराष्ट्रातही यश मिळालं आणि या दोन्ही ठिकाणी वन वे यश मिळालं. दिल्लीमध्येही जवळजवळ तीच स्थिती आहे. अजूनही सगळे फायनल रिझल्ट येऊ द्या, कारण दिल्लीतले मतदारसंघ छोटे आहेत. सरकार तर येत आहे, परंतु चांगल्या मार्जिनचं सरकार येतं आहे आणि त्यातून हे सिद्ध झालं की मोदीजींचा करिश्मा संपला नाही, संपणार नाही. आणि करिश्मा हा शब्दही नाही, सामान्य माणसाला विश्वास आहे.
दरम्यान नामदार पाटील यांनी शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनाही टीकेचं लक्ष्य केलं. काँग्रेस आणि आम आदमी पार्टी एकत्र लढली असती तर दिल्ली विधानसभेचा निकाल वेगळा लागला असता, असं मत खासदार राऊत यांनी व्यक्त केलंय. त्याबद्दल प्रतिक्रिया देताना संजय राऊत हे महान नेते असून त्यांनी रोज सकाळी पत्रकारांशी बोलण्यापूर्वी साधना करावी आणि जादूची कांडी फिरवावी असा टोला लगावला.
संजय राऊत तर असे महान नेते आहेत की ते दोघांमधला समझोता करू शकले असते आणि त्यामुळे काँग्रेसला सपोर्ट न करता शिवसेनेने आपला सपोर्ट केला. तिथेच मोठी ठिणगी पडलेली आहे आणि त्या ठिणगीनंतर आता रिझल्ट झाल्यानंतर तर काँग्रेस ह्या कोणाला म्हणजे काँग्रेसमधून म्हणजे त्या आघाडीतून इतरांनी बाहेर पडण्यापेक्षा आता काँग्रेसच बाहेर पडेल की तुमचं तुम्हाला लखला बाबा.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतून राज्यातील 5 लाख महिला अपात्र ठरल्या आहेत. त्याबद्दल नामदार पाटील यांना विचारता त्यांनी विरोधक या घटनेचं राजकारण करत आहेत असं सांगितलं. एकीकडं कोट्यावधी महिलांना या योजनेचा आधार मिळतोय, त्यामुळं अपात्र ठरलेल्या महिलांच्या आकड्यावरून आरडाओरड करण्याची गरज नाही असं नामदार पाटील म्हणाले.
2 कोटी 42 लाख महिलांना मिळालं.
कसं आहे, ग्लास अर्धा रिकामा आहे असं म्हणायचं का ग्लास अर्धा भरला आहे असं म्हणायचं? हे ग्लास अर्धा रिकामा आहे म्हणतात, आम्ही ग्लास अर्धा भरला आहे म्हणतो. 2 कोटी 42 लाखामधल्या 5 लाख महिलांची त्या एलिजिबल नसल्यामुळे जर वजा झाली की त्यांच्याकडे कार आहे, त्यांनी इन्कम टॅक्स भरलेला आहे, <clears throat> एका घरामध्ये जास्त महिलांनी घेतलेलं आहे, तशी 5 लाख देतोय किती? 2 कोटी 42 लाख, म्हणजे अजूनही 2 कोटी 37 लाख महिलांना मिळेल. त्यामुळे त्याच्यामध्ये असा आरडाओरडा करण्याचं कारण नाही.
खासदार राहुल गांधी यांनी राज्यातील वाढीव मतदारांबद्दल शंका व्यक्त केली. यावर बोलताना नामदार पाटील यांनी काँग्रेसनं आता तीच ती कॅसेट वाजवणं बंद करावं. कर्नाटकात यश मिळालं की ईव्हीएम चांगलं आणि महाराष्ट्रात अपयश आलं की ईव्हीएम वाईट, हा दुतोंडीपणा काँग्रेसनं सोडावा, असा टोलाही नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी लगावला.